आंबा म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. कोकणात अनेक ठिकाणी आंब्याच्या बागा पाहायला मिळतात, पण दुष्काळी भागात तुम्ही कधी आंब्याची बाग पाहिली आहे का? नाही ना? चला तर मग साताऱ्यातील माण तालुक्यातील नरवणे गावातील सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत बागल या शेतकऱ्याने चक्क दुष्काळी भागातील डोंगर फोडून आंब्याची बागेची लागवड केली आहे. डोंगर फोडून दुष्काळी भागात आंब्याची लागवड करण्याचा हेतू काय? या लागवडीमधून शेतकऱ्याला फायदा मिळतो का? याबद्दलची अधिकची माहिती घेऊया प्रगतशील शेतकरी चंद्रकांत बागल यांच्याकडून.
माझे नाव चंद्रकांत श्रीराम बागल, रिटायर्ड इन्स्पेक्टर, मुक्काम पोस्ट नरवणे, तालुका माण, जिल्हा satara. 58 वर्ष पोलीस सेवा इमान इतबारी करून लहानपणापासूनच एक शेतीचा छंद असल्याकारणाने ह्या वसाड रानामध्ये काय करावं हे सर्व्हिसमध्ये असतानाच माझे विचार चालू होते. अनेक ठिकाणी सर्व्हिस केल्यामुळे शेवटचे API म्हणून मी सिंधुदुर्ग पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी मुख्यालय प्रमुख म्हणून काम पाहिलं. त्यावेळेस कृषी अधिकारी, इतर अधिकाऱ्यांची सगळ्यांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांना मी माझ्या शेतीचे पडाक वसाड शेतीचा फोटो पाठवला. तर त्यावेळेस त्यांनी एक मार्गदर्शन केलं की ह्यामध्ये जर तुम्हाला सर्वसाधारण एक 50% जरी पाणी असेल तर तुम्ही एवढ्या 2-2.5 हजार एकरमध्ये सर्वसाधारण 1,500 रुपये तुम्ही झाडं लावू शकता आणि कमी पाण्यामध्ये तुम्ही पीक आणू शकता. त्याप्रमाणे माझ्या परिवारानं सर्वांनी ग्रामस्थांचं मार्गदर्शन घेऊन, इतर बागवाल्यांचं मार्गदर्शन घेऊन मी पक्क केलं की ह्या रानामध्ये आपण आंबा लावायचा. सर्वसाधारण 1,500 आंबा लावलेला आहे आत्ता सध्या, पैकी सर्वसाधारण 1200 झाडांना आता फळ आलेलं आहे. त्यामध्ये आतापर्यंत 2 तोड झालेले आहेत. सर्वसाधारण 1 टन माल जवळजवळ गेलेला आहे. त्याला सर्वसाधारण 125 ते 150 रुपये दर मिळालेला आहे. त्यामधून एक सर्वसाधारण ते उत्पन्न मिळालेलं आहे आणि अजून 1 टनभर ह्या ठिकाणी तोड होईल आणि अजून काही होईल, म्हणजे 3 वर्षानंतर मला सर्वसाधारण 2.5 लाखाचं उत्पन्न या ठिकाणी वसाड माळामध्ये दुष्काळ भागामध्ये झालेलं आहे. आणि ह्यामधून एक मनाची करमणूक, शरीर तंदुरुस्त राहतं, मन शांती राहते आणि टाइमपास बी झालेला आहे. आणि उपजीविका चालवण्यासाठी पेन्शनमध्ये नाही चाललं तर ह्यातून बी आपल्याला एक थोडंसं मदत मिळाली, शेतीची किंमत वाढली. आणि असंच जर ह्या ग्रामीण भागातल्या लोकांनी वसाड माळ रानावर सुद्धा थोडंफार जर पाणी आपल्याकडे उपलब्ध असेल तर नक्कीच आपण फळबागाकडे वळलं पाहिजे आणि आपली उपजीविका, आपला संसार चालण्यासाठी 100% त्याची मदत होईल.
चंद्रकांत बागल यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर खडकाळ माळरान फोडून त्या माळरानावर आंब्याची बाग लावली आहे. सध्या पाण्याअभावी हताश होणाऱ्या शेतकऱ्यांनी तसेच बेरोजगार तरुणापुढे रिटायर चंद्रकांत बागल यांच्या आंब्याच्या बागेच्या माध्यमातून आगळावेगळा आदर्श त्यांनी निर्माण केला आहे. डोंगर माळरानाच्या उतारावर उत्तम फळशेती करून भरघोस उत्पन्न घेता येते, या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनी ते सिद्ध केलं आहे. न्यूज 18 लोकलसाठी शुभम बोडके, satara.